आपण एकमेकांना भेटून हे कुठंतरी थांबवू आणि हे या मतदारसंघातील पवार पंडितांची दबाव दडपशाही संपुष्टात आणू आणि तुम्हाला सगळ्यांना न्याय देण्यासाठी मला हा विजय. येणाऱ्या 20 तारखेला रेल्वे इंजिन या बटनावरील 2 क्रमांकाचं चिन्ह दाबून तुम्ही मला प्रचंड मताने विजयी करा. हा गुलाल तुमचा असल. या विजयाच्या भूमीवर गुलालासह निळी शाई उधळल्या जाईल आणि भंडारा सुद्धा उधळल्या जाईल. हा विजय तुमचा असेल, हा विजय तुमचा असेल. एवढंच बोलते आणि थांबते. जय महाराष्ट्र, धन्यवाद.
उमेदवार मयुरीताईंच्या मुखातून आपण सगळ्यांनी ऐकली. त्यांच्या सत्कारासाठी काही माता माऊल्या या ठिकाणी मंचावरती आलेल्या आहेत. मयुरीताईंना विनंती करूयात आपण त्यांचा सत्कार, त्यांचं स्वागत या निमित्तानं स्वीकारायचं आहे. आपल्याला विनंती आहे, या सर्व माता भगिनी विजयासाठीचा आशीर्वाद या जाहीर सभेच्या निमित्तानं आपल्याला या सन्मानाच्या माध्यमातून देऊ इच्छित आहे. गोरगरिबांची सेवा हे व्रत मानून त्या व्रतस्थ भावनेतून बाळासाहेब मस्के आणि मयुरीताई मस्के आज आपल्याला करत असल्याचे पाहायला मिळत आहेत. त्यांच्या कार्याची पोच पावती उत्स्फूर्त भावनेतून त्यांचं स्वागत करणाऱ्या या माता माऊल्या आहेत. त्यांचं स्वागत त्यांच्या वतीनं होत आहे. त्यांना विनंती आपण त्याचा स्वीकार करायचा आहे. आणि यानंतर ज्यांच्या विशेष उपस्थितीत या जाहीर सभेचं आयोजन आहे ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्याचे नेते माजी आमदार आदरणीय जयप्रकाश बाविस्कर साहेबांचं आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूयात आणि त्यांना विनंती करूयात उपस्थितांना आपण संबोधित करायचं आहे. सन्माननीय माजी आमदार बाविस्कर साहेब.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, युगपुरुष रणसम्राट छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्री शिक्षणाच्या पुरस्कर्त्या सावित्रीदेवी फुले, थोर विचारवंत तथा समाजसुधारक प्रबोधनकार ठाकरे आणि या देशाचं स्वातंत्र्य ज्या संतांच्या घामाने आणि क्रांतिकारकांच्या रक्ताने मागलं ते सगळे क्रांतिकारक आणि संतांच्या पावन स्मृती विनम्र अभिवादन चळवळ सुरू केलेली आहे. त्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नवनिर्माणाच्या चळवळीचा एक नम्र शिपाई म्हणून आपल्यासमोर बोलण्यासाठी उभा आहे. मला कल्पना आहे की आपण गेल्या 2 तासापासून या ठिकाणी बसलेले आहात, पण या ठिकाणचे गेवराईच्या उमेदवार ज्यांचे विचार आपण तडफदार विचार ऐकले, त्या मयुरीताई खेडकर मस्के आणि आमचे माजलगावचे उमेदवार श्रीराम बादाडे यांच्या प्रचार सभेसाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे सहकारी पक्षाचे उपाध्यक्ष श्री गणेशजी महाले, दुसरे उपाध्यक्ष श्री अशोकजी टावरे, इथले जिल्हाध्यक्ष राजेंद्रजी मोठे, तालुकाध्यक्ष जयदीप बाळासाहेब मस्के, डॉक्टर खेडकर, व्यासपीठावर बसलेली सर्व मान्यवर मंडळी आणि या ठिकाणी जमलेल्या सर्व बांधवांनो, भगिनींनो, आणि या माईकचा आवाज ज्या ज्या घरात जात असेल त्या घरातील, आजूबाजूच्या कॉम्प्लेक्स मधील, दुकानातील आणि कार्यालयातील बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, आपण सर्वजण 20 तारखेच्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी सज्ज आहात. 20 तारखेची आपण वाट बघत आहात, आपल्याला मतदान करायचं आहे. आणि आपण अनेक वर्षांपासून या ठिकाणी जी बेबंदशाही, झुंडशाही आणि गुंडगिरी जी चाललेली आहे ती गुंडगिरी हलवण्यासाठी आपण सर्वजण सज्ज व्हा. आणि जे कोणी गुंडगिरी करणारे या ठिकाणी बेबंदशाही करणारे लोक आहेत त्या सर्व प्रस्थापितांना सांगू इच्छितो, तुमची गाठ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेशी आहे आणि राज ठाकरे साहेबांशी आहे. कृपा करून कोणत्याही प्रकारची गुंडगिरी करण्याचा प्रयत्न केला तर महागात पडेल. या ठिकाणी लोकशाही आहे, या लोकशाहीचा हक्क बजावण्यासाठी प्रत्येक मतदार उत्सुक आहे आणि या वेळेच्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी मतदान करायला मतदार यासाठी जास्त उत्सुक आहे की गेल्या 5 वर्षापासून महाराष्ट्राचं जे राजकारण गढूळ झालेलं आहे, अत्यंत गढूळ राजकारण असा महाराष्ट्राचा इतिहास कधीच नव्हता, अशा पद्धतीची फोडाफोडी कधीच नव्हती, अशा पद्धतीची विचारांची व्यभिचार कधीच नव्हता. आज या महाराष्ट्रामध्ये जी मतं मागायला सगळेजण फिरत आहेत, एका बाजूला महायुती आहे आणि दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी आहे. अहो पण जेव्हा 2019 मध्ये निवडणूक झाली होती तेव्हा शिवसेना भाजप युती सोबत मतदान मागायला गेली होती आणि शिवसेना भाजप युतीला मतदान करताना या महाराष्ट्रातील मतदारांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीवरचा राग म्हणून युतीला मतदान केलं. आणि जेव्हा उद्धव ठाकरेंनी निवडणूक झाल्यानंतर काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर सरकार बनवलं, हा तुमच्या मतांचा अभिमान आहे, हा तुमच्या मतांचा अनादर आहे, हा मतदारांच्या प्रती केलेला अनादर आहे. आणि म्हणून तिथूनच या महाराष्ट्राच्या अधोगतीला सुरुवात झाली. त्याच्यानंतर eknath shinde 40 फोडले, मग का शिवसेनेचे 2 तुकडे झाले, राष्ट्रवादीचे 2 तुकडे झाले. अरे असं कधी माझ्या वयात, माझ्या वडिलांच्या आणि आजोबाच्या वयाची लोक इथे बसली आहेत, मला सांगा महाराष्ट्रात असं राजकारण कधी बघितलं होतं? अशी फोडाफोडी कधी बघितली होती? अरे पक्ष फोडतात, चिन्हच घेऊन जातात, हे हा कुठला प्रकार आहे? हा का राजनीती पिक्चर आहे का?
ही लोकशाही आणि या लोकशाहीमध्ये महाराष्ट्रामध्ये जे चाललेलं आहे ते बिहार आणि युपीलाही मागे टाकणारं अशा पद्धतीचं अत्यंत घाणेरडं राजकारण ज्या पुढाऱ्यांनी सुरू केलेलं आहे त्या पुढाऱ्यांना त्यांची जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे. अत्यंत वाईट परिस्थिती आहे आणि म्हणून महाराष्ट्रातल्या मतदारांनी आणि जनतेने हे ठरवून घेतलेलं आहे की जे जे हे गद्दार आहेत, जे मतदारांचा अपमान करत आहेत आणि वैचारिक व्यभिचार करत आहेत, या सगळ्यांना घरी बसवायचं आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या हाती महाराष्ट्राच्या विधानसभेची सत्ता द्यायची, हे महाराष्ट्र मतदारांनीच ठरवलं आहे. किती प्रश्न या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये माजलेले आहेत, तुम्ही कधी विचार करत आहात? कोण या ठिकाणी सुखी आहे? विद्यार्थी सुखी आहे? विद्यार्थ्यांचे प्रश्न, विद्यार्थ्यांच्या परीक्षांचे पेपर फुटून जातात, परीक्षांचे शेड्यूल मागे पुढे होऊन जातं, विद्यार्थ्याला कळत नाही काय करावं. कामगारांचे प्रश्न आहे, कामगारांना रोजगार मिळत नाही. युवक शिक्षण घेतो आहे, इथे शिक्षण घेण्याच्या सोयी नसल्यास तर त्याला पुणे आणि मुंबईला जावं लागत आहे. झालं शिक्षणानंतर रोजगार पोट भरण्यासाठी त्याला बाहेरच जावं लागत आहे. मला सांगा, इथे beed, गेवराई आणि beed जिल्ह्यात रोजगार मिळता का हो? मला सांगा, मिळतो का? नाही मिळत ना. रोजगारासाठी कुठे जावं लागतं? पुण्याला, मुंबईला. का म्हणून जावं लागतं? त्याचं कारण या ठिकाणच्या पुढाऱ्यांनी इथला विकास होण्याच्या दृष्टिकोनातून कधी विचारच केला नाही. तुम्ही इतकी वर्ष पंडितांना निवडून दिलं, 10 वर्ष पवारांना निवडून दिलं, ज्यांना कोणाला निवडून दिलं त्या सगळ्या प्रस्थापितांनी त्यांची हे घडी भरली, त्यांची तिजोरी भरली, त्यांची घरं भरली. या ठिकाणचा गरीब हा अधिक गरीब होतोय आणि श्रीमंत अधिक श्रीमंत होतोय आणि पुढारी तर अतिश्रीमंत होतो आहे. हे चालू आहे का नाही? जेव्हा तुम्ही मतदान करतात तेव्हा एखाद्या गरीबाला मतदान करतात असं वाटतं आणि नंतर 5 वर्षामध्ये तो इतका श्रीमंत होऊन जातो की आपल्याला लाज वाटायला लागते की याच्यावर पैसे आले कुठून. आश्चर्यचकित नजरेने सगळे बघायला लागतात. आणि या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये विविध जे प्रश्न निर्माण झालेले आहेत त्या प्रश्नांचा गेवराईकरांनी पण विचार करण्याची वेळ आलेली आहे. अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. तुम्ही बघताय की या महाराष्ट्रामध्ये बांगलादेशी घुसखोरांचं खूप मोठ्या प्रमाणात घुसखोरी सुरू झालेली आहे. बांगलादेशी मुसलमान घुसतायत, रोहिंगे घुसतायत, पाकिस्तानी अतिरेकी घुसतायत आणि ते या आमच्या महाराष्ट्रातल्या सगळे जे मुस्लिम समाजाचे मोहल्ले आहेत त्या मोहल्ल्यांना बिघडवण्याचं काम करत आहे. या मुस्लिम समाजाच्या तरुणांना ज्यांना रोजगार नाही त्यांना अतिरेकाचं प्रशिक्षण देण्याचं काम, त्यांना प्रलोभन देण्याचं काम आणि या देशाच्या विरुद्ध माती भडकवण्याचं काम केलं जात आहे.
तुम्हाला सगळ्यांना विचार करण्याची वेळ आलेली आहे. तुम्ही आम्ही सगळेजण विचार करतो, महागाईचा जमाना आहे, कुटुंब नियोजन करतो, एक बायको दोन मुलं झाली की पुढे संसार वाढवायचा नाही असा आम्ही विचार करतो. आणि एक धर्माच्या नावाखाली 4-4 बायका आणि 15-15 पोरं जर पैदा करणार असतील तर हा देश कुठे जाईल हे गंभीर विचार करण्याची वेळ आहे. हे जर असंच चालू राहिलं तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुमची आमची जी पुढची पिढी आणि ही जी कच्ची बच्ची इथे खेळतायत ना, हे कच्चे बच्चे कमरेला लुंग्या लावतील आणि अल्लाह अकबरच्या बांगा फुकतील आणि म्हणतील की आमच्या बाप दादांनी काँग्रेसचे हिजडे पुढारी पोहोचले म्हणून आमच्यावर हे दिवस आले, म्हणून आमच्यावर हे दिवस आले. श्राद्ध पक्षामध्ये तुम्ही आम्ही पित्र घालतो ना, असे जर दिवस आले तर तुमचं आमचं गेल्यानंतर पित्र देखील हे पोरं घालणार नाही. कारण श्राद्ध आणि पित्र घालण्याची पद्धत ही हिंदू धर्मात आहे, मुस्लिम धर्मात नाही. आणि म्हणून मोक्ष मिळायचा असेल आम्ही गेल्यानंतर, तर आमच्या आत्म्याला मोक्ष मिळायचा असेल तर आम्हाला आत्ताच जागृत झालं पाहिजे. आणि म्हणून ही जी निवडणूक आहे ती अतिशय महत्वाची आहे, खूप महत्वाची आहे. कारण बाकीच्या पुढाऱ्यांना याच्याशी देणं घेणं नाही. हे सगळेजण मतांचं राजकारण करतील, मतं घेतील. कारण तुम्ही बघताय सगळ्या पुढाऱ्यांनी खोक्यांचं राजकारण सुरू झालेलं आहे या ठिकाणी. गरीबाला कधी खोका माहिती काय असतो, परंतु या ठिकाणी पुढाऱ्यांचे सगळं खोक्यांनी विकत घेणं, विकत करणं आणि या ठिकाणी पक्ष चालवणं, सत्ता चालवणं हे जे सगळं चाललेलं आहे याचा आळा घालण्यासाठी ही निवडणूक अतिशय महत्वाची आहे तुम्हाला सगळ्यांना. कारण तुमचा पुढारी, तुमचा प्रतिनिधी, तुमचा आमदार हा तुमच्या सुखदुःखांची जाणीव असलेला असला पाहिजे. या ठिकाणी मयुरी आणि तिचे पती बाळासाहेब, तुम्ही यांचा अनुभव घेत आहात. अनेक प्रकारचे आरोग्य शिबिर राबवणं, तुमच्या दृष्टी मिळण्याच्या दृष्टिकोनातून डोळ्यांचे ऑपरेशन करणं, कोरोनासारख्या अत्यंत महामारीच्या वेळेस लोकांच्या मदतीला जाणं, अशी सुखदुःखांची जाणीव असलेले उमेदवार जाणीवपूर्वक या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांनी दिलेले आहेत आणि त्यांना आपण विजयी करावं हे सांगण्यासाठी आज या ठिकाणी बाहेर आलो. खरं म्हणजे राजसाहेब या ठिकाणी येणार होते. मगाशी वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे राजसाहेब तांत्रिक कारणामुळे या ठिकाणी येऊ शकले नाही. राजसाहेबांनी मला सांगितलं की तू जा त्या ठिकाणी आणि माझा संदेश दे आणि त्या सगळ्या मतदारांना सांग. आज संध्याकाळी राजसाहेबांची पुण्यामध्ये दोन सभा आहे, एक खडकवासला आहे, दुसरी हडपसरला सभा आहे. या दोघं सभा तुम्ही टीव्हीवर बघा. या सभेबद्दल जो देखील जो खुलासा आहे ते राजसाहेब संध्याकाळी तुम्हाला करतील. राजसाहेब थेट तुमच्याशी बोलतील, तुम्ही ते ऐकावं. या ठिकाणी मी आपणास विनंती करतो. हे मतदान तुम्ही 5 वर्षासाठी करणार आहात हे विसरू नका. या ठिकाणी आणि दारू पाजतील, मटण खाऊ घालतील. मटण कोणाचंही खा, परंतु बटन रेल्वे इंजिनचं दाबा, हे आपण लक्षात ठेवा. त्याचं कारण तुमच्याकडे लक्ष्मी पण येते का शेवटच्या 2-3 दिवस? दर्शन होतं का शेवटी 2-3 दिवस? हो हो. या ठिकाणी ही मतांची जी खरेदी विक्री आहे, काय इथे रेट काय फुटलाय मला माहित नाही. रेट सुरू झाला का? मतांचा दर सुरू नाही झाला. परंतु बघा, हे सगळे पुढारी मत विकत घेण्यासाठी तुमच्याकडे पैसे देण्याचा प्रयत्न करतील. किती पैसे देतील? 500 रुपये फुली, 1000 रुपये फुली, 5000 रुपये फुली, किती देतील? 5000 रुपये जरी फुली तुम्हाला दिली ना, यांचा हा हरामाचा पैसा आहे, भ्रष्टाचाराचा पैसा आहे. तुम्ही घ्यायचा का नाही हे तुम्ही ठरवा. येणाऱ्या लक्ष्मीचं स्वागत करा, परंतु मतदान करताना नेमकी रेल्वे इंजिनलाच मतदान करा, हे या ठिकाणी सांगायला आलेलो आहे. आणि मतांची फुली घेताना हा आवर्जून विचार करा की यांनी 5000 रुपये जरी फुली दिली तरी 5000 रुपये फुली म्हणजे तुम्ही यांना 5 वर्षासाठी निवडून द्याल. 5000 रुपये फुली म्हणजे एका वर्षाला किती होतात? 1000 रुपये. 1000 रुपये जर एका दिवसाला, एका वर्षाला होतात तर एका दिवसाला किती झाले? मला सगळं 2.75 रुपये येत असतील. किती येतात? 2.75 रुपये. अरे तुमच्या रोजाची, तुमच्या मताची किंमत त्यांनी 2.75 रुपये केलेली आहे. आणि तुमच्या आमच्यापेक्षा तर ढोर बाजारातल्या बैलाची किंमत जास्त आहे. मग तुमची आमची किंमत आणि तुमच्या आमच्या मताची किंमत ढोर बाजारातल्या बैलापेक्षाही जे कमी करत आहे, अशा लोकांना त्यांची जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून यांचे पैसे घ्या, मात्र मतदान करताना यांच्या ढुंगणावर लात मारा आणि या ठिकाणी फक्त रेल्वे इंजिनला विजय करा. शेवटी तुमच्या आमच्या सुखदुःख आणि प्रश्न समजणारी ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे. तुम्ही महाराष्ट्रभरातले सगळे जर वर्तमानपत्र बघत असाल, टीव्हीवर बघत असाल, या महाराष्ट्रामध्ये जेव्हा जेव्हा प्रश्न निर्माण होतात तेव्हा तेव्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनाच फक्त रस्त्यावर उतरते. कोणताही बाकीचे पक्ष रस्त्यावर उतरत नाही. मग कोरोनाचा काळ असेल, रेल्वेच्या भरतीचा विषय असेल, marathi अस्मितेचा विषय असेल, marathi भाषेला अभिजात भाषा मिळण्याचा दर्जा असेल, कोणत्याही प्रश्नांसाठी आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीसाठी, marathi माणसासाठी, marathi समाज घडवण्यासाठी या ठिकाणी राज ठाकरे साहेब आणि राज ठाकरे साहेबांचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमच्यासारखे सैनिक रस्त्यावर उतरतात आणि दुसरं कोणी उतरत नाही. आणि म्हणून राज साहेब या ठिकाणी स्वप्न पाहत आहे, जगाला हेवा वाटावा असा महाराष्ट्र घडवण्याचा, जगाला हेवा वाटावा असं महाराष्ट्र घडवण्याचं स्वप्न राज साहेब बघताय. म्हणजे काय बघताय तुम्हाला कळतंय का?
तुम्ही जर या ठिकाणी महाराष्ट्राची सत्ता आम्हाला जरी दिली तर दिल्यानंतर जगाला हेवा वाटावा असं महाराष्ट्र घडवण्याचं स्वप्न म्हणजे राजसाहेबांचं स्वप्न असं आहे. तुम्हाला या सरकारच्या माध्यमातून आम्हाला विकास कामं तर करायचीच आहे. विकास कामं म्हणजे काय? रस्ते झाले पाहिजे, गटारी झाले पाहिजे, धरणं बांधली पाहिजे, शिक्षण चांगलं मिळालं पाहिजे, रोजगार मिळाला पाहिजे, कामगारांना न्याय मिळाला पाहिजे, शेतीला भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. या सगळ्या गोष्टी तर करायच्याच आहे. परंतु राजसाहेबांना अभिप्रेत असलेला महाराष्ट्र जो घडवायचा आहे तो महाराष्ट्राचा marathi समाज जो आहे तो असा घडवायचा आहे की जगातल्या लोकांनी म्हटलं पाहिजे, अरे तो महाराष्ट्रातला माणूस आहे, अरे तो marathi माणूस आहे, तो राज ठाकरे साहेबांच्या महाराष्ट्रातला माणूस आहे, तो विकला जाणार नाही, तो शब्दाचा पक्का आहे. अशा पद्धतीचा महाराष्ट्राचा marathi समाज घडवायचा, याला म्हणतात जगाला हेवा वाटेल असा महाराष्ट्र घडवायचा आहे. हे राजसाहेबांना अभिप्रेत आहे. आणि असं करण्यासाठी गेली 18 वर्ष झालं महाराष्ट्र नवनिर्माण सेना विरोधात काम करते आहे. आम्ही सगळ्या विरोधात काम करतोय, कोणत्या सत्तेत नव्हतो. मी तर गेले 35 वर्षापासून राज ठाकरे साहेबांबरोबर काम करतोय. किती? 35 वर्ष झाली. माझ्यासारखे असे लाखो तरुण या महाराष्ट्रामध्ये राजसाहेबांच्या खांद्याला खांदा लावून हे नवनिर्माणाचं स्वप्न साकार करण्यासाठी राजसाहेबांच्या एका आदेशावर कोणत्याही प्रकारचं काम करायला तयार होतात, जनतेसाठी भांडायला तयार होतात, समाजावर होणाऱ्या अन्यायाच्या विरुद्ध लढायला तयार होतात आणि गोरगरिबाला न्याय मिळावा यासाठी सगळी महाराष्ट्र नवनिर्माण सेना राजसाहेबांच्या बरोबर काम करते आहे. तुम्हाला नक्की सांगतो, आम्ही एवढी वर्ष काम करतो आहोत, आम्हाला खात्री आहे की महाराष्ट्राच्या जनतेने, आता तुम्ही राजसाहेबांची भाषणं बघत असाल, मुलाखती बघत असाल, विविध चॅनलवर चाललेलं आहे, विविध ठिकाणी दररोज तो माणूस कष्ट घेतोय, दररोज 3-3 सभा घेत आहेत आणि या सभेच्या माध्यमातून राजसाहेबांना एक महाराष्ट्र घडवण्याची तळमळ आहे, अत्यंत मोठी तळमळ आहे आणि तळमळ असलेले नेतृत्व आहे. म्हणूनच लाखो तरुण माझ्यासारखे महाराष्ट्रभरामध्ये त्यांच्याबरोबर जे काम करत आहेत हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आणि मगाशी बोलल्याप्रमाणे जगाला हेवा वाटावा असा महाराष्ट्र घडवण्यासाठी आपण सर्वजण 20 तारखेला या ठिकाणच्या रेल्वे इंजिनला तर मतदान करा, पण तुमचे महाराष्ट्रभरामध्ये जिथे कोणी नातेवाईक असतील, जिथे कोणी मित्र असतील, त्या सर्वांना येत्या 5-6 दिवस पर्यंत, कारण येणारे 5-6 दिवस तुमच्यासाठी खूप महत्वाचे आहेत. या 5-6 दिवसानंतर तुमच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवायचा असेल तर तुम्हाला रेल्वे इंजिनलाच मतदान केलं पाहिजे आणि तुम्ही तुमच्या नातेवाईक आणि परिचित सगळ्यांना सांगितलं पाहिजे की जिथे कुठे महाराष्ट्रातले रेल्वे इंजिनचे उमेदवार राज ठाकरे साहेबांचे सहकारी म्हणून मनसेच्या तिकिटावर उभे आहेत त्या सर्वांना मतदान करा. हे आपण सर्वांनी एकमेकांना सांगावं अशी या ठिकाणी विनंती करतो. आणि 2 तासापासून आपण थांबलेला आहात, आपल्याला भूक लागलेली असेल म्हणून आमचे माझे विचार या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब, उपस्थितांना आपण संबोधित केलं. यानंतर सन्माननीय बाळासाहेबजी मस्के या जाहीर सभेच्या निमित्तानं आभार प्रदर्शनपर आपलं शेवटचं मनोगत व्यक्त करतायत. त्यांना विनंती आहे उपस्थितांचे आभार आपण व्यक्त करायचे. बाळासाहेबजी मस्के.
प्रस्तावनाच्या नादामध्ये भाषण करायचंच राहून गेलं, पण हरकत नाही. सुरुवात बी मीच, शेवट बी मीच. त्याच पद्धतीनं इथं उपस्थित असलेले माझे पत्रकार बांधव, मी आपला मनापासून आभारी आहे, कारण की राजसाहेबांची सभा रद्द झाली कळलं असून सुद्धा तुम्ही या ठिकाणी आलात. आम्ही तुमचे आभारी आहोत आणि राहू. पूर्ण महाराष्ट्र नवनिर्माण सेना गेवराई विधानसभाचे मनापासून आपले आभारी राहील. या ठिकाणी आमच्यावरती प्रेम करणारे जे वडीलधारी माता भगिनी युवक वर्ग आलेत, थोडं थोडं तुटक तुटक बसलेत. मला माहिती आहे आपल्या खुर्च्या मोकळ्या झाल्यात, सभेला हवी तेवढी गर्दी नाही आहे. आपल्याकडे हवा तेवढा त्यांच्या एवढा चुकीच्या पद्धतीने लोकांचा काटा मारून पैसा कमवलेला सुद्धा नाही आहे. आज लोकांच्या सर्वसामान्यांच्या खिशात हात घालणारी ही लोक ही एवढ्यावर थांबली नाही. त्यांनी त्यांच्या कर्मचाऱ्याच्या 2-2 महिन्याचा पगार देखील कापलाय आणि या निवडणुकीत खर्च करायला लागले. काय ढाबे रूप आहेत, काय दारू आहे, काय गोरगरिबाच्या लेकराला व्यसन लावतायत, ढाब्यावरती बसवलं जात आहे. आणि पैसा कोणता, तर शेतकऱ्याच्या जो मालाला भाव, उसाला जो कमी भाव दिला जातो तो पैसा, शेतकऱ्याचा काटा मारलेला पैसा, त्या पैशातनं सगळी उधळपट्टी सुरू आहे. मला सांगावं असं वाटतं की हा पैसा तुम्हाला घेऊन डुबणार एक दिवशी, नक्की डुबणार आहे. आणि मला वाटतं तो दिवस लांब नाही, 23 तारखेला तुम्ही डुबणार आहेत आणि त्या पैशाच्या पावसामध्ये तुमचा नक्की समाप्ती होणार आहे. या ठिकाणी असलेल्या प्रत्येक व्यक्तीला माझी तळमळीने सांगतो, आता राजसाहेब तर आले नाहीये, आता राजसाहेबाचे विचार आपल्याला पुढे घेऊन जायचे. माझ्यासाठी जर कोणी प्रामाणिकपणानं प्रयत्न काम करणार असेल तर तुम्ही आहे. आता तुमच्या खांद्यावरती जबाबदारी आहे, कारण की या ठिकाणी कोण व्यक्ती आलाय जो आपल्यासाठी जो निस्वार्थपणाने काम करणार आहे, तीच व्यक्ती इथं पोहोचलेली आहे. अनेक लोकांनी फोन करून सांगितलं सभा कॅन्सल झाली, येऊ नका. मी मगाशी सांगितलं काय काय दिलं, घरकुल देणार नाही, गाय गोटा देणार नाही, असे विविध गोष्टी केल्या आणि सभेपासून येण्यापासून रोखलं गेलं. आणि मग तर त्याच्या पलीकडे पर्याय नव्हता, मग राजसाहेबांची सभा कॅन्सल झाली. हरकत नाही, सभा कॅन्सल जरी झाली असली तर माझे विचार संपलेले नाही आहे. हा लढा हा तुमचा माझा नाहीये एकट्याचा, हा सगळ्यांचा आहे. हा लढा शेतकऱ्यांचा आहे, हा लढा कष्टकऱ्यांचा आहे, हा लढा महिलांचा आहे, हा लढा युवकांचा आहे, या ठिकाणी बेरोजगारांचा आहे. त्यांच्यासाठी आपल्याला लढायचं आहे, त्यांच्यासाठी या ठिकाणी काहीतरी योजना आणायच्या, काम करायचं आहे. आणि प्रत्येकाने दारादारात जा, मतदान रूपी त्यांना आशीर्वाद मागा. लोक आपल्या पदरामध्ये नक्कीच मतदान देणार आहेत.
आशीर्वाद देणार आहेत. आपल्याला भ्यायचं काहीच कारण नाही, कारण की आपल्या पाठीशी सर्वसामान्य जनता आहे. ही जनता आहे, या जनतेच्या जीवावर आपण लढतोय. आणि कोण आहे बाळासाहेब मस्के, कोण आहे मयुरीताई आहे? अरे आम्ही तेच आहे. कोरोनाच्या काळामध्ये तो दोन्ही विनोदराव बसले समोर, ते राशनाची किट घेऊन असायचे, मी भाजीपाला घेऊन असायचो. विनोदराव गल्ली बोळात वस्ती तांड्यावरती फिरत होतो आपण. त्या ठिकाणी गोरगरिबाला न्याय देण्याचा, त्यांच्या सुखामध्ये धावून जाण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं. आणि या काम करत असताना त्या ठिकाणी सांगावं असं वाटतं की आपण कार्यक्रम झाल्यानंतर त्या ठिकाणी स्नेह पोटा पाण्याची सोय केली. ते पंडित उपाशी मारतात, कमीत कमी काय असेल डाळ भात का असणार, पण ती सेवा ही लेखाने केलेली आहे. आणि ही शेतकऱ्याचा काटा मारून आणलेली नाही आहे, शेतकऱ्याचा भाव हा कमी करून आणलेली नाहीये. एवढंच बोलतो आणि शेवटी आभार मानताना एवढंच बोलतो, मी त्यांचा आदर करतो म्हणून कोणी गैर मेसेज त्या ठिकाणी पसरायचा नाही. राजसाहेब नाही आहेत, परंतु मी थोडीशी ती कमी पूर्ण करतो.
उपस्थित असलेले सर्व माझे पत्रकार बांधव, माता भगिनी आणि शेतकरी बांधवांनो, आपले सर्वांचे या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो आणि ही सभा संपली असे जाहीर करतो. धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मनसे.